जय शिवराय मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच आहे मी इलेक्ट्रिशियनचं काम करतो. बघा, आता हे बॉक्स टाकले आहेत प्युअरचे, चौरसचे बॉक्स आहेत 8 बाय 8चे. डायरेक्ट लाईट याच्या खाली लाईट लावू शकतो आपण. हा जो पाईप आहे, हा जो पाईप मी अखंड टाकलेला आहे, बघू शकता, हा अखंड टाकलेला आहे, मतलब म्हणजे मधातून कापलेला नाही आहे. असा टाकून द्यायचा, म्हणजे काय होणार, चॉकअप होणार नाही आणि आपला जो फॅन बॉक्स आहे तो भरणार नाही मालाने. कधी कधी काय होते, आपण जेव्हा फॅन बॉक्स आणि हे बघू शकता, इथं पण टेप लावलेला आहे, ह्याच्या खालून जो माल जातो, जो मसाला जातो स्लॅबचा, तो मसाला याच्या आतमध्ये पाईपामध्ये जातो आणि तो पाईप चॉकअप होतो. तर हे नाही करता आपण याला टेप लावावा, जेणेकरून हा पाईप जो आहे हा चॉकअप होणार नाही. बघू शकता. आणि याची जे वायरिंग आहे ते वायरिंगही सोपीच आहे, मतलब म्हणजे जागच्या जागीच वायरिंग येऊन जाते. हा जो पाईप आहे, हा आता पाईप हा सरळ टाक, हा पाईप सरळ बोर्डासाठी टाकून द्यायचा. आणि हा जो पाईप आहे हा पण असाच.